स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत 17 सप्टेंबरपासून 2 ऑक्टोबरपर्यंत स्वच्छता ही सेवा मोहीम राबवली जात आहे. वर्धा जिल्ह्यात या मोहिमेअंतर्गत सफाई मित्रांसाठी काल आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. स्वच्छता ही सेवा या उपक्रमामध्ये गावकऱ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभागी होण्याचं आवाहन यावेळी करण्यात आलं. वर्धा जिल्ह्यातलं तालुकास्तरीय हे तिसरं शिबिर असून 2 ऑक्टोबरपर्यंत जिल्ह्यातल्या उर्वरित 5 तालुक्यांमध्ये आरोग्य शिबिरांचं आयोजन करणार असल्याची माहिती शिक्षण आणि संवादतज्ज्ञ विनोद खोब्रागडे यांनी दिली. सफाई कर्मचाऱ्यांनी शिबिराला मोठा प्रतिसाद देत आरोग्य तपासणी झाल्याबद्दल समाधान व्यक्त केलं आहे.
शिबिराबद्दल खूप छान वाटलं की जे कर्मचारी साफसफाई करतात, जे गावागड्यामध्ये जे काही घाण कचरा उचलतात आणि त्यांच्या आरोग्यासाठी एक चांगलं म्हणून जे शिबिर नियोजित केलं ते खूप छान वाटलं आम्हाला. आमच्या नालवाडी ग्रामपंचायतला सुद्धा जे आमचे गावकरी आहे ते सुद्धा आता जे काही पहिले इकडे तिकडे कचरा टाकायचे, पण आता गाडीमध्ये कचरा टाकतात. आणि जे काय स्वच्छता म्हणजे पहिले खूप म्हणजे हे करायचं, पण आता गवत गिवत कचरा काढी गावकरीसुद्धा सहकार्य करतात, मदत करतात.
मला इथे चांगली माहिती देण्यात आली आणि आम्ही आरोग्याबद्दल चांगले जागरूक झालो आहे. ती लोक कुठेही कचरा टाकायचे, नाल्या घाण ठेवायचे आणि कुणी स्वतःही स्वच्छ करत नव्हते. जेव्हापासून आता मी पाहत आहे तेव्हापासून आता थोडं सुधारणा झालेली आहे, बऱ्याचपैकी सुधारणा झाली आहे.
आरोग्य शिबिरामागचा उद्देश आहे की सफाई मित्रांचं गाव स्वच्छ ठेवण्यामध्ये मोठं योगदान असतं आणि गाव स्वच्छ ठेवताना मात्र सफाई मित्र आपल्या आरोग्याकडे दुर्लक्ष करतात आणि आरोग्याकडे दुर्लक्ष केल्यामुळं त्यांना वेगवेगळ्या वेगवेगळे आजारपण त्यांना होतात. म्हणून त्यांचं आरोग्य सुदृढ राहावं, चांगलं राहावं, उत्तम राहावं याकरिता त्यांच्याकरिता येथे शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे.